आज अकलूजसह माळशिरस तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे.
आज इथं श्रीराम बंगल्यावरती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा अकलूजचे शहराध्यक्ष महादेवजी कावळे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतात आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचा ओघ गेले अनेक दिवस वाढत आहे आणि राज्यामध्ये, देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि माळशिरस तालुक्यातील सर्वसामान्य लोकांना या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय राम सातपुते यांच्या कामावरती विश्वास असल्यानं लोकांना अलीकडच्या काळामध्ये जो विकास होतोय किंवा भारतीय जनता पार्टी काम करते आणि राम सातपुते यांचं जे श्रीराम बंगला आहे तो सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सदैव खुला असतो. जनता दरबार असू दे किंवा इतर कुठल्याही गोष्टी असू दे, त्यावेळेला सामान्य माणसाला ज्या ठिकाणी न्याय मिळाला जातो त्या न्याय मिळाल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे सर्वसामान्य कार्यकर्ते अकलूज असो किंवा माळशिरस तालुक्यातल्या कुठल्याही भागातले कार्यकर्ते, अनेक कार्यकर्ते आता आता प्रवेशाच्या वाटेवरती आहेत. त्यातला एक झलक म्हणजे आज अकलूज नगरपंचायतीच्या तोंडावरती माळशिरस अकलूजमधल्या कार्यकर्त्यांनी केलेला प्रवेश हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना निश्चितपणे ऊर्जा देणार आहे आणि नवीन कार्यकर्त्यांना सुद्धा वाटतंय की आता जे काही फीडबॅक किंवा सेटबॅक मिळत होता असं वाटत होतं, त्यांना सुद्धा आजच्या प्रवेशानं निश्चितपणे पुढच्या काळामध्ये ऊर्जा मिळेल.
ओके, तुम्ही मोरोचीच्या कार्यक्रमाला होता, संगमच्या कार्यक्रमाला नव्हता, नेमकं काय समजायचं लोकांनी?
नाही, कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम जिथं असेल तिथं मी असतो, परंतु ज्यावेळेस मोरोचीला कार्यक्रम झाला आणि मोरोचीला कार्यक्रम झाल्यानंतर त्यावेळेला तिथं भारतीय जनता पार्टीच्या सिम्बॉलखाली कार्यक्रम होता. ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला होता ते जयकुमार गोरेंना भेटून आले होते, त्यामुळं आमदार साहेब बी असतील किंवा इतर कार्यकर्ते असेल असं मला पण वाटत होतं. पण त्यावेळेस प्रत्यक्ष कार्यक्रमाला गेल्यानंतर राम सातपुते नव्हते आणि त्यामुळे त्या कार्यक्रमाला हजर राहिल्यानंतर पुढचा कार्यक्रम ज्यावेळेस संगमला झाला त्यावेळेला संगमच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी जरी संगमच्या कार्यक्रमाला जायचं होतं किंवा नव्हतं हा विषय कार्यकर्त्याच्या जीवावर असतो आणि संगमकडे आपला काय फार प्रभाव नाही. ज्या भागात आपण प्रभावशाली काम करतो, समजा नीरा देवधरच्या 22 गावात आपण काम करतो, त्या लोकांना बाळासाहेब सरगर माहिती आहे. संगमला जाऊन तिथं माझं काय नाही बी आणि तिथं जाण्याचा काय मला म्हणजे त्यात इंटरेस्ट वाटला नाही, त्यामुळे मी खऱ्या अर्थानं कार्यक्रमाला गेलो नाही.
ओके, संजू भाऊ, तुम्ही काय सांगाल, त्या कार्यक्रमात तुम्हाला काय दिसून आलं, वेगळं काय असं दिसून आलं?
माळशिरस तालुक्यामध्ये माजी आमदार राम सातपुते साहेब यांचं काम आहे, त्यामुळं मी त्या संगमच्या कार्यावर काही बोलणार नाही, परंतु जे काम आहे त्यामुळं तालुक्यातली एवढी लोक यांना भेटायला येतात किंवा प्रवेश करतात, त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली येणारी आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती होणार आहे.
ओके, नेते तुम्ही काय सांगाल, काय दोन्ही कार्यक्रमाला दिसला नाही तुम्ही, कुठं आहे नेमकं तुम्ही?
मी अखंड भाजपमध्ये आहे.
अखंड आहे.
अखंड. आणि पहिल्यापासून 40 वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. अशी माणसं किती आली आणि किती गेली.
काय तुमच्या सोबत असणारे काय लोक काय भावनावर टीका टिप्पणी करतात, कसं पाहताय त्या गोष्टीकडे?
त्यांची सवयच पहिल्यापासून तशी आहे.
त्यांना आज इथं उद्या
आज इथं आणि उद्या तिथं, 10 वर्षाला 5 वर्षाला पक्ष बदलणारी ही माणसं आहे ती आणि ह्यांना ती त्याच्याशिवाय करमत नाही. जिथं चांगलं आहे तिथं कधीच राहिले नाही. हे असंच चांगल्याला वाईट म्हणायचं, वाईटाला चांगलं म्हणायचं, हे अशी नेहमीची त्यांची परंपरा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर लय लक्ष न देता, कुठलाही कार्यकर्ता त्याच्यावर लक्ष न देता अगदी अखंडपणे भारतीय जनता पार्टीचं काम करेल. या तालुक्यामध्ये पंचायत समिती भारतीय जनता पार्टीची येईल, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. अजून दोन चार गट सुपाऱ्या घेऊन जरी राहिलं, तिसरा आघाडी केली सुपाऱ्या घेऊन, तरी त्याला काय फरक पडत नाही. भारतीय जनता पार्टीची सत्ता या माळशिरस तालुका पंचायत समितीवर येणार, यात कुठलीही शंका नाही.
ओके, धन्यवाद.